मराठे दानवेंना मतदान करताना दिसले नाहीत, पण भुमरेंना मतदान करताना दिसले.
हे बघा, तुम्ही राजकीय विश्लेषण करा. जो कोणता समाज, मुस्लिम समाजाची जी मतं होती ती मतं काँग्रेसला जाण्याच्या ऐवजी किंवा शिवसेनेला जाण्याच्या ऐवजी ती MIMनं घेतली आणि मराठा उमेदवार तिथं एकच असल्यामुळं OBCने मतदान दिलं, मराठ्याने मतदान दिलं, मुस्लिम मतं शिवसेनेला न पडता ते MIMला गेली, इम्तियाज जलीलला. आणि त्याच्यामुळं मताचं जे विभाजन आहे ते त्या मतदारसंघामध्ये एक चांगल्या पद्धतीत झालं आणि त्याच्यामुळे तो परिणाम झाला. पण तिथं त्या मराठ्याला मतदान केलं. आता आमच्याकडे 3 मराठे झालो आम्ही आणि एक मराठा आमचा अपक्ष उभा राहिला. त्या मराठ्याने 1,60,000 मतं घेतले
बरोबर.
आणि आमच्या तिघात मताची विभागणी झाली. कधी कधी निवडणुका विकासावर जातात, कधी कधी निवडणुका भावनेवर जातात आणि कधी कधी माणसावरही जात असतात निवडणुका. ह्या निवडणुकीचं चित्र हे इतर निवडणुकीपेक्षा नक्कीच वेगळं होतं.
कशात वेगळं होतं?
नाही, या निवडणुकीचं चित्र वेगळं असण्याचं कारण असं आहे की काही ठिकाणी मताचे गणित नाही जमले, मताचं विभाजन जे व्हायला पाहिजे ज्या पद्धतीनं ते विभाजन नाही झालं. काही लोकांनी आता काही समाज किंवा काही मतदार 2-2 3-3 विचार प्रवाहाचे मतदार एका ठिकाणी गेल्यामुळं हा परिणाम झाला आहे.
बरोबर.
आता तुम्ही त्याला जातीत वर्गीकरण करता, पण आम्ही विचारामध्ये वर्गीकरण करतो. त्याचं काही विचारांचे लोक एका दिशेला एकत्र गेल्यामुळं पराभव झाला नाही असं नाही.
बर.
आम्ही पराभव मान्य केला, जनादेश येतो, आम्ही जनादेश मान्यच केला ना, पण लोकसभेमध्ये जनादेश होता तो जनादेश विधानसभेत राहील हे डोक्यातून काढून टाका.
तुम्हाला.